नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष EmmanuelMacron व्हिएतनामच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्याची सुरुवातच अत्यंत वाईट झालेली आहे. एखादा माणूस जेवायला बसावा आणि पहिल्या घासाला माशी पडावी तसा काहीसा प्रकार. मॅक्रॉन यांचं विमान व्हिएतनामच्या हनोई विमानतळावर उतरलं. विमानाचे दरवाजे उघडले आणि मॅक्रॉन यांची पत्नी ब्रिजिट त्यांच्या मुस्कटात लावते असं चित्र स्वागताला उपस्थित असलेल्या लोकांनी पाहिलं. क्षणार्धात मॅक्रॉन यांना सुद्धा कळलं नसेल की नेमकं काय घडलं. त्यांनी स्वतःला सावरलं, सपत्नीक ते विमानाच्या शिडीवरून उतरले. पश्चिमी देशांचे नेते जेव्हा विदेश दौऱ्यावर असतात त्यांची पत्नीसुद्धा सोबत असते आणि विमानातून उतरताना दोघांचे हात हातात असतात. इथे मात्र तसं काही घडलं नाही. दोघांचे चेहरे अत्यंत कोरे होते. ब्रिजिट यांनी मॅक्रॉन यांना थप्पड लगावली की तो एका पत्नीचा लढीवाळपणा होता. याच्याबद्दल आता चर्चा होत राहील, परंतु या घटनेने जगाने युगोनुयुग दडवलेलं एक सत्य ठसठशीतपणे समोर आलेलं आहे. जगात ज्याला सगळे घाबरतात तो बायकोला घाबरून असतो असं म्हणतात. बाहेर डरकाळ्या फोडणारे अनेक जण घरात शिरताना भिगी बिल्ली बनलेले असतात. बायकोचा पारा जेव्हा चढतो तेव्हा तोफेच्या समोर उभं राहण्यापेक्षा वातावरण थंड होईपर्यंत बाहेर फेरफटका मारून येणारे अनेक जण आपल्या परिचयाचे असतील. चार भिंतीच्या आड जे जग असतं ते खूप वेगळं असतं, बाहेरच्या जगापेक्षा खूपच वेगळं. आणि मॅक्रॉन यांच्या निमित्ताने हे सत्य जगाने पुन्हा एकदा अनुभवलेलं आहे. मॅक्रॉन यांच्या व्हिएतनाम दौऱ्याची सुरुवात अशीच झालेली आहे. या कम्युनिस्ट देशाची हवा बहुधा भांडवलशाही देशांना मानवत नाही. अमेरिकेने या देशाशी अनेक वर्षे युद्ध केलं, परंतु या छटाकभर देशाचा पराभव करणं अमेरिकेला शक्य झालं नाही. अमेरिकेच्या नेतृत्वाला इथे थप्पड खावे लागली. आणि अजब योगायोग म्हणजे फ्रान्सच्या राष्ट्राध्यक्षांना सुद्धा याच भूमीवर पुन्हा एकदा थप्पड खावी लागली आहे. फक्त प्रकार थोडासा वेगळा आहे. मॅक्रॉन हे युरोपातील एका शक्तिशाली आणि विकसित देशाचे राष्ट्राध्यक्ष आहेत. फ्रेंच लोक हे वृत्तीने कलाप्रेमी आणि रोमॅन्टिक असतात. मॅक्रॉन हे पक्के फ्रेंच आहेत. वयाच्या पंधराव्या वर्षी एम एन सीतील जेसुइट स्कूलमध्ये मॅक्रॉन त्यांच्या कला शिक्षिकेवर लट्टू झाले. ब्रिजिट अर्थातच जी त्यांची आजची पत्नी आहे, यांचं वय तेव्हा एकोणचाळीस होतं. त्या विवाहित होत्या आणि त्यांना तीन अपत्य होती. ब्रिजिट यांची मुलगी लॉरेन्स मॅक्रॉन यांच्यासोबतच शिकत होती. ब्रिजिट आणि एमॅन्युएल यांच्यामध्ये त्यावेळी चोवीस वर्षाचं अंतर होतं. शाळेने एक नाटक बसवलं. नाटक बसवण्याची जबाबदारी ब्रिजिट यांच्यावर होती. त्या नाटकामध्ये एमॅन्युएल यांचीसुद्धा भूमिका होती. या नाटकात काम करता करता एमॅन्युएल यांची विकेट गेली. ते ब्रिजिट यांच्या प्रेमात पडले. जेव्हा त्यांच्या आईवडिलांना म्हणजे एमॅन्युएल यांच्या आईवडिलांना या भानगडीबद्दल कळलं तेव्हा त्यांनी एमॅन्युएलला त्या शाळेतून काढलं आणि पॅरिसमध्ये हलवलं. परंतु एमॅन्युएल यांचा निर्धार ठाम होता. लग्न करेन तर ब्रिजिटशीच असं त्यांनी आपल्या वडिलांना आईला ठणकावून सांगितलं. ना उम्र की सीमा हो ना जन्म का हो बंधन असा बहुधा हा मामला होता आणि एमॅन्युएल यांनी त्यांचा शब्द खरा करून दाखवला. तीन अपत्य असलेल्या ब्रिजिट यांचा संसार दोन हजार सहा साली मोडला आणि दोन हजार सात साली त्यांनी एमॅन्युएल यांच्याशी विवाह केला.
ब्रिजिट आणि इमॅन्युअल यांना स्वतःचं अपत्य नाही आहे. ब्रिजिट यांची जी तीन मुलं आहेत त्यांनाच इमॅन्युअल यांनी स्वतःच्या मुलासारखं सांभाळलेलं आहे. एकोणीस वर्ष इमॅन्युअल यांनी ब्रिजिट यांच्याबरोबर संसार केला, अत्यंत प्रामाणिकपणे संसार केला. दोघांचा संसार प्रेमाचा आहे असं फ्रेंच जनतेचं मत आहे. आणि त्याच्यानंतर दोन हजार पंचवीस साली हा प्रसंग घडलेला आपण सगळे पाहतो. आधी असा खुलासा करण्यात आला की असं काही घडलेलं नाही आहे, पण अशा प्रकारच्या घटना जेव्हा घडतात तेव्हा साधारणपणे असेच खुलासे दिले जातात. परंतु व्हिडिओमध्ये सर्व काही समोर आलं आहे. हे जेव्हा EmmanuelMacron यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी खुलासा केला की हा पत्नीचा लढीवाळपणा होता, खोडकरपणा होता. सिनेमाच्या नटनट्यांच्या खाजगी जीवनाची उघड चर्चा होत असते. त्यांचं खाजगी जीवन म्हणजे खुली किताब असतं. आचार्य अत्रेंच्या एका नाटकातलं वाक्य खूप प्रसिद्ध आहे, खानावळीतल्या वाट्या आणि सिनेमातल्या नट्या सारखी ताटं बदलत असतात. राजकीय नेत्यांच्या खाजगी जीवनाचं मात्र तसं नसतं. एखादं लफडं बाहेर आलं तर त्यांचा राजकीयदृष्ट्या कडेलोट निश्चित असतो. काँग्रेसच्या एका वृद्ध नेत्याचं एका News चॅनलच्या अँकरशी लफडं आहे ही बाब काही वर्षापूर्वी उघड झाली आणि त्या वृद्ध नेत्याला त्या अँकरशी विवाह करावा लागला. बिहारच्या राजपुत्राचं लफडं हे तर ताजंच प्रकरण आहे. त्या राजपुत्राला त्या राजघराण्याने आपल्या पक्षातून हद्दपार करून टाकलेलं आहे. परंतु पश्चिमी देशांमधलं चित्र मात्र थोडंसं वेगळं आहे. त्यामुळे हे थप्पड प्रकरण जे आहे ते मॅक्रॉन यांना शेकण्याची शक्यता खूप कमी आहे. आता या थपडेच्या मागे मॅक्रॉन यांचं विवाहबाह्य असलेलं एखादं लफडं आहे का, अशा प्रश्नाची सुद्धा चर्चा आहे. दोन हजार सतरामध्ये मॅक्रॉन जेव्हा अध्यक्षीय निवडणुकीसाठी उभे होते तेव्हा त्यांच्यावर समलैंगिक असल्याचा आरोप झाला होता. मॅक्रॉन यांनी हा आरोप फेटाळला होता, परंतु याची गरमागरम चर्चा होत राहिली. बिल क्लिंटन यांचं लफडं आपल्याला माहिती आहे. बिल क्लिंटन यांचं त्यांच्या सेक्रेटरीशी लफडं होतं आणि त्याचीसुद्धा उघडवाघड चर्चा झाली. प्रकरण कोर्टामध्ये सुद्धा गेलेलं, परंतु बिल क्लिंटन यांच्या पत्नी हिलरी यांनी मोठ्या मनाने आपल्या पतीला माफ केलं. या दोन्ही घटनांमुळे दोन्ही राजकीय नेत्यांची कारकीर्द अजिबातच संपुष्टात आली नाही. फक्त त्याची पश्चिमी मीडियामध्ये आणि जगभरातल्या मीडियामध्ये गरमागरम चर्चा झाली. त्याच्यामुळे मॅक्रॉन यांच्या या थप्पड प्रकरणाच्या मागे एखादं विवाहबाह्य लफडं असू शकेल किंवा नसू शकेल. EmmanuelMacron यांच्या पत्नी ब्रिजिट या त्यांच्यापेक्षा वयाने चोवीस वर्षांनी मोठ्या आहेत. शिवाय त्या त्यांच्या शिक्षिकासुद्धा राहिलेल्या आहेत. शिक्षिकेला मारण्याचा अधिकार असतो आणि वयाने मोठ्या असलेल्या व्यक्तीलासुद्धा. कदाचित इमॅन्युअल यांनी जेव्हा ब्रिजिट यांना लग्नाची गळ घातली, विवाहाची गळ घातली, तेव्हा त्यांनी पूर्व अट ठेवली असेल की मी तुझी शिक्षिका होते, शिक्षिका असताना मी तुला फटके मारत होते आणि विवाह झाल्यानंतर सुद्धा माझा हा अधिकार अबाधित राहील. आणि इमॅन्युअल यांनी ही अट तेव्हा कदाचित मान्य केली असेल, ज्याचा प्रयोग ब्रिजिट यांनी त्या विमानतळावर विमानातून उतरताना केला. काही वर्षापूर्वी हिलरी यांनी बिल यांची चूक खूप मोठ्या मनाने माफ केली होती आणि तशीच दर्यादिली EmmanuelMacron यांनी आपल्या पत्नीबद्दल दाखवलेली दिसते. कदाचित त्यांच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. परंतु या व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे एक गोष्ट मात्र स्पष्ट झालेली आहे की जगात दमन फक्त स्त्रियांचं होतं, पुरुषांचं होत नाही. हे फक्त मिथक आहे. पुरुषांनासुद्धा व्यवस्थित रगडलं जातं, परंतु पुरुषांना रडता येत नसल्यामुळे त्यांना मार खाल्ल्यानंतर सुहास्य वदनाने कॅमेराला सामोरे जावं लागतं.
बायकोचा मार हा लाडीकपणा आहे, खोडकरपणा आहे, हे सगळ्या जगाला सांगावं लागतं. मॅक्रॉन यांच्याबद्दल पुरुष जातीमध्ये जो आदर होता तो या घटनेने प्रचंड दुणावलेला आहे. तळागाळातल्या पुरुष जातीला प्रचंड मोठा दिलासा मिळालेला आहे, कारण त्यांना आता लक्षात आलेलं आहे की लाटणं फक्त त्यांना सहन करावं लागत नाही, फ्रान्सच्या राष्ट्राध्यक्षाला सुद्धा या अग्निदिव्यातून जावं लागतं आणि या अग्निदिव्यातून पार पडल्यानंतर सुद्धा जगाकडे बघून हसावं लागतं. जगातले सगळे पुरुष आज मॅक्रॉन यांचे मोठे आभार मानतायत, कारण जगाने बराच काळ दडवलेले एक सत्य त्यांच्यामुळे जगाच्या समोर आलेलं आहे. मॅक्रॉन यांच्या शिक्षिका असलेल्या पत्नीने हा धडा जगाला दिलेला आहे आणि त्यामुळे सगळी पुरुष जात मॅक्रॉन आणि त्यांच्या पत्नीची अत्यंत आभारी आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.